भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील दोन वर्षापासून फरार असलेला आरोपी अटक. बाजारपेठ पोलीस निरीक्षक यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस शिपाई तेजस मराठे याला गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की आरोपी नामे शेख अनिस शेख रशीद वय वर्ष सव्वीस राहणार मुस्लिम कॉलनी भुसावळ हा जळगाव रेल्वे स्थानक परिसरात दिसून आला. याला संध्याकाळी पाच वाजेला जळगाव रेल्वे स्टेशन परिसरातून सापळा रचून अटक केली व त्याला बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे आणून पोलीस निरीक्षक यांच्या ताब्यात देण्यात आले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मंगेश बेंडकोळी करीत आहे. अधिक माहिती बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी दिली. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
अ, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे पाचशे एकोणसत्तर ऑब्लिक बावीस हा गुन्हा दाखल होता. मागील दोन वर्षापासून शेख अ, रशीद शेख अनिस हा आरोपी फरार होता आणि तो जळगाव इथे असे आमच्या येथील कर्मचारी तेजस मराठे व इदाते यांना माहिती भेटली. ती माहितीच्या आधारे त्याला चेक केले असता तो मिळून आल्यानंतर त्याला सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे व पुढील तपास पी एस आय बेंडकोळी हे बघत आहे.